छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि औरंगजेबाच्या उदात्तीकरणावरून महाराष्ट्रात सध्या वातावरण चांगलंच तापलंय. औरंगजेबाची कबर हटवण्याच्या मागणीवरून सोमवारी नागपुरात मोठ्या प्रमाणावर हिंसाचार झाल्याचं बघायला मिळालं. यानंतर आता आणखी एक वाद उफाळून आलाय. ओडिशातील बारगढ येथील भाजप खासदार प्रदीप पुरोहित यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये भाषण करत असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची छत्रपती शिवाजी महाराजांसोबत तुलना केली आहे.
बाबा एक संत वहां रहते हैं, उन्होंने सही कहा. हमको एक दिन बातचीत चल रहा था, उन्होंने हमको बताया कि देश के आज जो प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी है, नरेंद्र मोदी जी का पूर्व जो जन्म था वो महाराज छत्रपति शिवाजी थे और उसका दूसरा जन्म ये अभी नरेंद्र मोदी है. इसलिए वही इस राष्ट्र को एक विकसित राष्ट्र, दुनिया में सबसे शक्तिशाली राष्ट्र निर्माण के करने की भावना से काम कर रहे हैं. मैं
भाजप खासदारांच्या या विधानामुळे विरोधकांसह शिवप्रेमींनी संताप व्यक्त केला असून त्यांच्या वक्तव्याचा कोपरगाव शहरातील सकल मराठा समाजाच्या वतीनं भाजप खासदार प्रदीप पुरोहित यांच्या फोटोला चपलांचा हार घालून अतिशय तीव्र स्वरूपात निषेध व्यक्त करण्यात आलाय.
खरे शिवद्रोही कोण? आजपर्यंत हे भारतीय जनता पार्टीचे हुशार जे प्रवक्ते, जे वक्ते आहेत, विरोधी पक्षातील नेत्यांना शिवद्रोही म्हणून या भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्षाची प्रतिमा मलिन करत आहे. जर बघितलं तर खरे शिवद्रोही हे भाजपवाले. हा श्रीपाद छिंदम नगरचा, जो छत्रपती शिवरायांना अक्षरशः फोनवर शिव्या देतो, असा हा श्रीपद छिंदम. त्याच्यानंतर विनोद तावडे, जे छत्रपती शिवरायांच्या पुण्यतिथीला ढोल वाजवतात. जे आपले महाराष्ट्राचे राज्यपाल होते भगतसिंग कोश्यारी, ते म्हणतात की छत्रपती शिवराय हे जुना आदर्श होते, आता नव्या पिढीला आदर्श नाहीये. आणि रामदास समर्थ नसते तर छत्रपती शिवाजी महाराज इतिहासात दिसले पण नसते, अशी भाषा त्या कोश्यारींनी वापरली. त्याच्यानंतर तो भाजपचा खासदार सुधांशु त्रिवेदी, तो म्हणतो औरंगजेबाची 5 वेळा माफी छत्रपती शिवरायांनी मागितली. अरे का खोटा इतिहास सांगताय? का छत्रपतींची बदनामी तुम्ही करताय? छत्रपतींची आजपर्यंतची बदनामी झाली ना, ती आता इथून पुढे खपवली जाणार नाही. आणि हा परत एक नालायक, हा भडवा, हा भाडखाऊ खासदार मी तो म्हणतो भाजपचा, हा परत भराला छत्रपती शिवरायांबद्दल. याला हा जो या ओडिसामधून खासदार येतो, त्याच्या कुठला पहाडी माता, त्याचा एक साधू संत आहे, पण त्या बाबाजीचा पाय पडतो. त्या बाबाजीने याला सांगितलं छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे आजचे मोदी आहे, म्हणजे मोदींचा पुनर्जन्म छत्रपती शिवाजी महाराज होते. अरे लाज वाटते का? लाज हराम करून तुम्हाला, कोणाची तुलना कोणाशी करतात? अरे कुठे छत्रपती शिवाजी महाराज होते? 18 प्रकारच्या ती 12 बलुतेदारला घेऊन हा महाराष्ट्राने अखंड हिंदुस्थान उभा केला. आणि कुठले आताचे सत्ता पिपासू नरेंद्र मोदी जातीपातीमध्ये वाद लावतात आणि सत्ता मिळवतात.
अरे ही कालची नागपूरची दंगल बघा, बोलणारे कोण आहे? भारतीय जनता पार्टीचेच. ते माकडाचं पिल्लू, नारायण राणेचं पिल्लू, तो नितेश राणे, अहो, तो काय भाषा वापरतो कशाला? अहो दैनंदिन एवढे प्रश्न आहे माणसाच्या जगण्याचे आज, आणि कशा करता तुम्ही ते औरंग्याची कबर खोडून काढतात? काय फायदा होणार आहे? काल दंगल झाली, आमचे शेकडो पोलीस बांधव, आमच्या पोलीस महिला असतील त्या जखमी झाल्यात, शेकडो लोकांचे, तो कोणता जातीचा होता माहित नाही, पण दंगलीमध्ये प्रत्येक जातीच्या दुकानदाराचं नुकसान झालं, प्रत्येकाच्या डोक्यात दगड लागला. या नितेश राणेला पहिले जायबंदी करा. आणि हा जो आरामखोर आहे प्रदीप पुरोहित, याला पहिले मी तर म्हणतो संसदेमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये पहिले नियम करा, सगळ्या विधानसभेत नियम करा. जो कोणी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल, जो कोणी छत्रपती संभाजी महाराजांबद्दल, जो कोणी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल, कुठलेही महापुरुष असू, कुठल्याही महामाता असू, यांच्याबद्दल जर त्यांनी भ्रष्ट शब्द वापरला आणि त्यांची तुलना जर आजच्या पिढीशी केली तर ही इथून पुढे खपवून घेऊ नका, त्याला जायबंदी केल्याशिवाय त्याला सोडू नका, असा कायदा खऱ्या अर्थाने अंमलात आला पाहिजे. कारण प्रसिद्धीसाठी कोणी उठतं आणि महापुरुषावर काही बोलतं, नंतर याचे काय परिणाम होतील हा सुद्धा तो विचार करत नाही. फक्त स्वतःची राजकीय पोळी भाजली पाहिजे. आणि नरेंद्र मोदी काय विकास पुरुष आहेत, कोणते युग पुरुष आहेत, कोणाशी उपमा कोणा संघ करतात? लाज वाटू द्यायची, जीभ छाटली पाहिजे. नरेंद्र मोदींनी आज, नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पार्टी आणि सगळेच देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा छत्रपतीचा अवमान केलाय. मागे एकदा एक नाशिकचे पोलीस आयुक्त होते, त्यांना सुद्धा पोलिसांनी फोन केला होता, तुम्ही काय छत्रपती का? कोणाची उपमा तुम्ही कोणाला देतात? तो पोलीस अधिकारी तो एक नंबरचा करप्टेड माणूस, छत्रपती आमचे मग काय करप्टेड होते का? असा याचा अर्थ निघतो. हे सगळेच भाजपाचे देशद्रोही आहेत, शिवद्रोही आहेत, यांच्या सगळ्यांवर गुन्हा दाखल झाला पाहिजे. हा हरामखोर, हा भाडखाऊ प्रदीप पुरोहित खासदार भाजपचा, याला सुद्धा निलंबित नाही, याला कधीच निवडणूक लढता नाही आली पाहिजे. आज फक्त हे छोट्या पद्धतीने आंदोलन या कोपरगाव शहरात झालं, पण महाराष्ट्रातले सगळे शिवप्रेमी, सगळे आंबेडकर प्रेमी निश्चितच एकजुटीनं आमच्या या छत्रपतींसाठी, आमच्या महापुरुषांसाठी काही काळात रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही. मी एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
हा भाजपचा भडवा खासदार हे कधी नाही भेटलेले यांना खुर्च्या, इतके माजले यांना. हे छत्रपती शिवाजी महाराजांची उपमा तर नरेंद्र मोदीला देऊ राहिले. अरे काय चाललं काय हे? हा, यांना कुणी बोलत नाही म्हणून का? हे एक सांगतो, हे भाजपचा एक कोणताही खासदार तिथं दिसेल ना, त्याच्या गाडीवर अंडे फेकणार आहे. एक कोणताही खासदार भेटू भाजपचा, त्याला सोडणार नाही. हे खुर्ची यांना मेळे माजल्यावानी करून राहिले. हे ना दहशतवादी, दहशतवादी. हे काय लोकसेवाले माणसं नाही, हरामखोर एक नंबरचे. यांचा कुठंतरी ना पहिले बंदोबस्त झाला पाहिजे. मी मीडियाच्या माध्यमातून सांगतो का याचा काहीतरी बंदोबस्त करा. पण आम्ही सांगतो तुम्हाला, रोड कोणता ना कोणता भाजप खासदार भेटणारच आहे, पण त्याची काही गैर केले जाणार नाही. त्याला तर दांडे फेकणार त्याच्या गाडीवर. काय होईल ते पाहून घेऊ आम्ही. हा, एवढा माझा नाही आला का यांना? हा, अरे यांना या हरामांना फुकटचे पैसे भेटू राहिले, लोकांचे वर म्हणून खाऊ राहिले. हा, ते चाललं काय यांचं हरामखोरांचं? एवढं सांगतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे. ही प्रतिज्ञा आपण जेव्हा शाळेत जातो त्यावेळेला आपण ही प्रतिज्ञा शाळेमध्ये आपल्याला पहिले बालवाडीपासून शिकवल्या जाते. आज ती प्रतिज्ञेचं आहे ना काही राहिलेलंच नाही असं वाटायला लागलेलं आहे. कुणी उठतं छत्रपतींबद्दल बोलतो. अरे तुम्ही या देशात राहताय. आज छत्रपतींनी 18 पगड जाती एकत्र करून ठेवल्या होत्या. 18 पगड जाती एकत्र करून स्वराज्य निर्माण केलं होतं आणि त्यांची तुलना तुम्ही एका फेकूशी करू राहिले. गुगलला जा, मोदी नाव टाका, तुम्हाला उत्तर काय येतं ते पहा. कालच्या ग्रोकच्या अहवालामध्ये असं आलेलं आहे तर मोदी म्हणजे काय, सगळ्यात भ्रष्ट आणि सगळ्यात एक 11व्या वर्षातलं जे सत्ता पिपासू जे आहे त्यातला हा प्रकार भाजप सरकार, त्याच्यातला या आरामखोर हा कुठला ओडिसाचा, कधी ना खुर्ची मिळाली सत्तेकरता भावना लोकसभेमध्ये बोलतो. अरे काय चालवलं काय, वाचाळवीरांना पहिला आवरा आणि आमच्यात तुम्ही दंगली चालवलेले आहे ना, या सगळ्यात पहिले थांबवतो, थांबवा, नाहीतर अन्यथा आज जोडमार आंदोलन केलेलं आहे. आता आम्ही यांना पायाशी घेतल्याशिवाय राहणार नाही. सकल मराठा समाज कोपरगाव शहर तालुक्याच्या वतीने आम्ही यांना आधीच सांगितलेलं होतं का तुम्ही हे वाचाळवीर आवरा, नाहीतर हे पायाखाली घेतले जातील. अनाजी पंत काही करता तुम्हाला चालवायचं काय, मराठ्यांचं राज्य आहे, इतिहास हा मराठ्यांचाच आहे, मराठ्यांचाच राहून द्या, तुम्ही बदलायची हे करू नका.
जनतेला वाटत असेल का या हराम खुर्चीवर का बरं बसवलं, तर खुर्चीवर याच्यासाठी बसवलं तर यांनी खुर्चीसाठीच केलेलं आहे. हे जे वक्तव्य यांनी केलेलं आहे ना, हे खुर्चीसाठी केलेलं आहे. याला त्याच्या बापाला खुश करायचंय, कोणाला, नरेंद्र मोदींना याला खुश करायचंय, म्हणून या भाजपने खुर्चीसाठी हा अपशब्द आणि ही जी उपमा जी दिली ना महाराजांची, ही त्याच्यासाठी दिलेली आहे. तर महाराज खरंच आज तुमची खरं माफी मागतो. आता फक्त या भाडा फक्त आता इकडे ना चपला घालून याचा निषेध केलेला आहे, पण इथून पुढं या जर कधी परत असं काही म्हटला तर या ओडिसामध्ये जाऊन या जाण्याशिवाय मी राहणार नाही. या प्रकारे आमचा राग संताप इतका आहे का त्याचा नियम नाहीये. आता इथून पुढे जर महापुरुषांबद्दल असे हरामखोरांनी वक्तव्य केले तर त्यांना टोकल्याशिवाय आम्ही राहणारच नाही. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.